नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा हिंद केसरी सर्जा वेगाचा शेवट मित्रांनो आज कातर खटाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. बघू शकताय मित्रांनो, सर्जाच्या अंगावर रंगरोटी कशी केलेली आहे. दोन्ही ठिकाणी नावं लिहिलेली आहेत, सरांचा काळीज सर्जा. तसेच मित्रांनो, फक्त मालकासाठी सर्जा. मित्रांनो, आज कातर खटाव मैदानासाठी आपला सर्जा मालकासाठी पळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आज सर्जा आणि बकासूर ही जोडी सरांच्या मनातील जोडी आहे. ही जोडी आज पळणार आहे. तसेच सरांना सर्जांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. श्रद्धांजली वाहून आज कातर खटाव मैदानासाठी रवाना होत आहे. फक्त मालकासाठी पल सर्जा असं लिहिलेलं आहे. फक्त मालकासाठी पल सर्जा, तसेच सरांचा काळीज सर्जा. खूप भारी वाटते मित्रांनो, आज सरांसाठी पळणार आहे आपला सर्जा. बघू शकताय, आता निघालेला आहे बुध गावातून खातर खटावसाठी, थोड्या वेळातच पोहोचणार आहे. धन्यवाद मित्रांनो.